नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी म्हणजे पुरणपोळी. पुरणपोळी कशी बनवायची, पुरण कसं बनवायचं, कणिक कशी मळायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर काही टिप्स आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. तर चला आपण तव्याची पुरणपोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथे मी मापाचा कप घेतलेला आहे. 1 कप भरून हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, चना डाळ. कुकरमध्ये 2 तांब्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडं तेल टाकून घ्यायचं आणि पाणी उकळलं की डाळ स्वच्छ धुवून आपल्याला त्यात टाकून घ्यायचं आहे. डाळ टाकून झाली की त्याला उकळ येऊ द्यायची. चांगलं खळखळून उकळायला लागलं की झाकण लावून आपण 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे मध्यम आचेवर. थंड झाल्यावर आपल्याला झाकण उघडायचं आहे आणि पुरणाची गाळण घ्यायची आहे. त्याखाली एक पातेलं किंवा कढई ठेवायची आणि ही डाळ आपल्याला त्यामध्ये ओतून घ्यायची आहे, जेणेकरून खाली पाणी निघून जाणार. आपल्याला आमटीसाठी कामात येतं पुरणाचं पाणी. तर हे पाणी पूर्ण निथळून घेतलेलं आहे बघा. हे पाणी आपण आता साईडला ठेवूया आणि पुरणाची गाळण ज्या कढईवर किंवा भांड्यावर बसेल त्याच्यावर ठेवून आपल्याला हे पुरण असं दळून घ्यायचं आहे. तर गरम आहे म्हणून मी चमच्याने करत आहे, इथे आपण नंतर हाताने करू शकतो. तर इथे मी नंतर थोडं हाताने करणार आहे. हे सगळं पुरण आपण असं दळून घेतलेलं आहे. हे बघा, पुरणाच्या गाळणीने मिक्सरमध्येही आपण करू शकतो. तर हे संपूर्ण असं मस्त आपण बारीक करून घेतलेलं आहे पुरण. हे सगळं काढून घ्यायचं आणि थोडीशी आपण ही वाटलेली डाळ पुरणाच्या पाण्यामध्ये टाकू शकतो. तर हे मी डायरेक्ट कढईमध्येच पुरणाच्या चाळणीने पुरण मस्त बारीक करून घेतलेलं आहे. आता कढई गॅसवर ठेवूया. 1 कप डाळ होती त्यासाठी मी 1 कप गूळ घेत आहे किसलेला. तर इथे निम्मी साखर किंवा निम्मा गूळ घेऊ शकतो किंवा फक्त साखर घेऊ शकतो. मी इथे गुळाचं पुरण करत आहे. गूळ टाकला की हे व्यवस्थित मिक्स करायचं. गूळ वितळेपर्यंत हे आपल्याला कंटिन्यू खालीवर परतत राहायचं आहे, सोडून द्यायचं नाही. तर हे आपण मध्यम आचेवर करत आहोत. तोपर्यंत आपण इथे 5-6 वेलदोडे घेतले आणि थोडंसं जायफळ घेतलेलं आहे, त्याची आपण पावडर करून घ्यायची आहे. आणि मी इथे थोडंसं सुंठ पावडर पण घेत आहे. इकडे आपलं पुरण पण तयार होत आहे. कंटिन्यू परतत राहायचं हे घट्ट होईपर्यंत. साखरचं पुरण असो किंवा निम्मा गूळ निम्मी साखर किंवा गुळाचं, हे घट्ट होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. तर हे बघा, मस्त रंगही छान येत आहे. आपण यात हळदसुद्धा टाकलेली नाही आहे. तर हे मस्त असं परतल्या जात आहे. तर आता हे घट्ट व्हायला आलं थोडं की यामध्ये आपण वेलची जायफळ पावडर, थोडी सुंठ पावडर टाकून मिक्स करायचं आहे. सुंठ पावडर नसेल तर थोडंसं आपण आलं किसून टाकायचं आहे. तर हे आता मी परतून घेते अजून 2-3 मिनटं.
आता हे बघा, पुरण चांगलं घट्टसर झालेलं आहे आणि आपली जी उलथणी आहे ती पुरणामध्ये अशी उभी राहायला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हे पुरण परतायचं आहे. तर हे बघा, उलथणी उभी राहिलेली आहे, आपलं पुरण तयार झालेलं आहे. एका भांड्यात काढून आपण हे थंड करायला ठेवायचं आहे. आता आपण कणिक मळून घ्यायची आहे पुरणाची. तर इथे मी 0.75 कप गव्हाचं पीठ, 0.75 कप मैदा घेतलेला आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि आपण थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मऊ असं मळून घ्यायचं आहे. तर आपण ज्यावेळी डाळ शिजायला लावतो त्यावेळेस आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ छान मुरतं आणि पुरणपोळ्या छान मऊसूत येतात. तर हे बघा, हे पीठ मी मस्त मळून घेत आहे. पीठ मळून झालं की आपल्याला एक कॉटनचा कपडा ओला करायचा आहे आणि ओल्या कपड्याने आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. ओल्या कपडा ठेवला की त्यावर अजून थोडंसं पाणी शिंपडायचं आणि 20 ते 30 मिनिटं हे पीठ आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. आता बघा, पीठ सेट झालेलं आहे. थोडं तेल लावून हे मळून घ्यायचं व्यवस्थित. मस्त असं सॉफ्ट पीठ तयार होतं. आणि एक एक गोळा काढायचा, पुन्हा ओल्या कपड्याने हे पीठ झाकून ठेवायचं आहे. तर छोटी मोठी पुरणपोळी करायची आहे त्याप्रमाणे गोळा घ्यायचा. तर इथे मी एक लाटी घेतली, कोरडं पीठ लावून घेतलं लाटीला आणि कोरडं पीठ लावल्यानंतर आपल्याला ही थोडीशी लाटून घ्यायची आहे. तर असं लाटून झालं की आता आपल्याला पुरणचा गोळा घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित गोल करून मधोमध ठेवून ही अशी पोळी आपल्याला दुमडून घ्यायची आहे बघा, आणि व्यवस्थित पॅक करायची आणि कोरडं पीठ लावून हलक्या हाताने ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. ही एक जाडी पुरणपोळी आहे, तर काठापर्यंत पुरण जातं आणि लाटायला सोपी जाते, मस्त बारीक काठ येतात. तर ही मी अशी मस्त मोठी लाटून घेतलेली आहे. आवडीप्रमाणे छोटी मोठी करायची. तवा छान गरम केलेला आहे मी इकडे. आता आपण तव्यावर पुरणपोळी टाकून घ्यायची आणि आता ती शेकून घ्यायची आहे खरपूस. जेव्हा बबल्स आले तेव्हाच ही पलटी करून दुसऱ्या बाजूनी पण शेकून घ्यायची. वरून मस्त गावरानी तूप लावायचं, परत पलटून दुसऱ्या बाजूलाही तूप लावून घ्यायचं आणि मस्त आपली ही पुरणपोळी गरमागरम तयार होते बघा. तुम्हाला खरपूस शेकायची खरपूस शेका, कमी शेकायची कमी शेका, पण हे बघा मस्त आपली मऊसूत लुसलुशीत पुरणाची पोळी तयार आहे. तर अशा मी सगळ्या या पुरणपोळ्या मस्त बनवून घेते.
तुम्ही खिरीसोबत खा, बासुंदीसोबत खा किंवा आंब्याच्या रसासोबत खा, अगदी मस्त लागते. तर तुम्हाला ही पुरणपोळी कशी वाटली नक्की कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.